आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद नगरीत अवतरली विठुरायाची पंढरी. सातपुडा कॉन्व्हेंट जळगाव जामोदच्या चिमुकल्या बालकांची जळगाव नगरीतून विठू माऊलीची पालखी निघाली. आषाढी एकादशीच्या संध्येला तहसील ऑफिसपासून दुर्गा चौक ते राठी जिनिंगपर्यंत पालखीतील चिमुकल्या बालकांनी विठुरायाचा जप करीत टाळ मृदुंगासह नाचत गात होती. जळगावच्या तहसीलदार माननीय शीतल सोलाटे यांच्या हस्ते विठू माऊलींच्या प्रतिमेचे पूजन झाले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार कृष्णरावजी इंगळे, प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे, सचिव डॉक्टर शेषराव भोपडे, संस्थेच्या कोषाध्यक्ष डॉक्टर सौ सातेताई वाकेकर, संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, सहसचिव रामदासजी वाकेकर, हुसेनजी डायमंड यांची उपस्थिती होती. पालखी मार्गात होत असताना काँग्रेस तालुका अविनाशजी उमरकर, शहराध्यक्ष अर्जुनभाऊ घोलप, मनोज राठी, महेंद्र बोडखे, शरद जाधव, सुरेश उंडकट, जयेश पलन यांनी पांडुरंगाचे पूजन केले. राठी जिनिंगमध्ये बालकांना फराळ, चॉकलेट वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य संतोष बकाल सर, निकडे सर व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली. सदर वेळेस सर्व प्राध्यापक वृंद, सातपुडा कॉन्व्हेंट यांचे सहकार्य लाभले असून असंख्य जनतेने याचा आनंद घेतला.